कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. लोटे MIDCत सांडपाणी गळतीचा प्रकार, काळं गडद रसायन वाहतंय उघड्यावर, पर्यावरणाला धोका निर्माण होत असल्याने ग्रामस्थ आक्रमक. घणसोलीत भरधाव वेगाचा कहर, मद्यधुंद पोलिसांनी दुचाकीस्वाराला उडवलं. खड्डे, पाणी टंचाईवर शिवसैनिक आक्रमक, पनवेल महापालिकेवर जोरदार मोर्चा. आणि गणेशोत्सवाची कोकणात लगबग, पारंपरिक मूर्तिकारांची तयारी जोमात. पाहुयात सविस्तर वृत्त. लोटे MIDCमधून पुन्हा एकदा प्रदूषणाचा भडका उडालाय. परिसरातल्या एका कंपनीच्या गटारातून घातक काळं गडद रसायनयुक्त सांडपाणी थेट मेन वाहिनीपर्यंत उघड्यावर वाहताना ग्रामस्थांच्या निदर्शनास आलाय आणि त्यानंतर वातावरण तापलंय. प्रचंड दुर्गंधी, उघड्यावर वाहणारं सांडपाणी आणि पर्यावरणाला धोका यामुळे स्थानिक आक्रमक झाले आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांना घटनास्थळी पाचारण करण्यात आलं. ग्रामस्थांचा आरोप आहे की या परिसरात वारंवार असे प्रकार घडत असूनही प्रदूषण नियंत्रण मंडळ केवळ दाखवायची कारवाई करून ठोस निर्णय घेत नसल्याचा आरोप केला जातोय. प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या भूमिकेवर देखील संशय व्यक्त केला जात आहे आणि आता यावर गंभीर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. अलिबाग तालुक्यातील तळेखार ते साळाव रस्त्याची दुरावस्था झाली आहे. रस्त्याचे अर्धवट काम, त्यात पडलेले मोठमोठे खड्डे आणि पावसामुळे झालेला चिखल यामुळे वाहन चालकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. या पार्श्वभूमीवर भाजपचे रायगड जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट महेश मोहिते यांनी रस्त्याची पाहणी करत ठेकेदाराला खडसावलंय. मोहिते यांनी रस्त्यावरील खड्डे तात्काळ बुजवण्याची मागणी केली असून याच विषयावर आमदार महेंद्र दळवी यांची भेट घेऊन तक्रार देखील नोंदवली आहे. आमदार दळवी यांनीही याबाबत संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांना सूचना दिल्याचं समजतंय. या रस्त्यावरून JSW कंपनीची अवजड वाहने सतत ये जा करत असल्यानं दुरुस्तीच्या कामात अडथळा निर्माण होतोय. मात्र गणेशोत्सवापूर्वी रस्ता सुस्थितीत करण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं महेश मोहिते यांनी स्पष्ट केलं आहे.
3 तारखेला साळावकडून तळेखारकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याची प्रत्यक्ष पाहणी करायला मी स्वतः गेलो होतो. त्यावेळेस तिथल्या स्थानिक ग्रामस्थांबरोबर सुद्धा त्या ठिकाणी चर्चा केली. मी त्या रस्त्याची दुरावस्था पाहण्यासाठी पायी प्रवाससुद्धा केला. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना होणारा त्रास असेल, त्या ठिकाणी दुचाकीस्वार असतील त्यांना होणारा त्रास असेल, त्याचबरोबर त्या ठिकाणी ग्रामस्थ शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जी खडी पसरलेली ती खडी जाऊन होणारा त्रास असेल, हे सगळ्याच त्या ठिकाणी असलेल्या परिस्थितीचा मी आढावा घेतला. त्यावेळी मी तिथे लोकांना आश्वासित केलं होतं की मी या संदर्भात आपले स्थानिक आमदार सन्माननीय महेंद्र शेठ दळवी यांच्याबरोबर चर्चा करणार आहे. त्याचबरोबर MSRDCचे ऑफिसर असतील, जिल्हाधिकारी असतील यांच्याबरोबर सुद्धा चर्चा करून कॉन्ट्रॅक्टर याने कशा पद्धतीने कामामध्ये सुधारणा केली पाहिजे, लोकांचा त्रास कसा कमी होईल आणि काम कसं जलद गतीने होईल याकडे कसं लक्ष दिलं पाहिजे या संबंधी चर्चा करेन. त्या अनुषंगाने मी कालच सन्माननीय आमदार महोदयांना महेंद्र शेठ दळवी यांना भेटलो, त्यांच्याशी सुद्धा चर्चा केली, कारण मतदारसंघातला हा विषय हा त्यांच्या मतदारसंघातला विषय हा अत्यंत गंभीर होत चाललेला आहे आणि लोकांना दिलासा दिला पाहिजे अशी विनंती मी त्यांना केली. त्यांनी सुद्धा याची गंभीर दखल घेतली आणि माझ्यासमोर कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांच्याशी फोनवरून त्यांनी चर्चा केली, जिल्हाधिकारी महोदयांशी चर्चा केली. MSRDCचे जे अधिकारी आहेत त्यांनी या विषयामध्ये लक्ष घालून कॉन्ट्रॅक्टरकडून काम करून घ्यावं या संबंधीच्या सूचना द्याव्यात असं सुद्धा त्यांनी फोनवरनं सांगितलं. त्याच्यामुळं लवकरात लवकर हा रस्ता जो आहे तो रस्ता करण्यासंबंधीची कारवाई ती चालूच आहे, पण पावसाचं प्रमाण त्याच्यामुळे रस्ता हा होण्यास काही अडथळे निर्माण होत आहेत. JSWच्या विशेष करून गाड्या ज्या आहेत त्या गाड्या रस्ता एका ठिकाणी बनवायला सुरुवात केली की त्याच्यावरून JSWचा अति अवजड वाहनं जात असल्यामुळे सुद्धा रस्त्याची दुरावस्था होते. ही वाहनं थांबवणं आणि मग रस्त्याचं काम करणं या सगळ्याच विषयामध्ये गांभीर्याने लक्ष घालण्याचं काम चालू आहे. मला आशा आहे की लवकरात लवकर हे रस्त्याचं काम जे आहे ते सुरळीत होईल, लोकांना होणारा त्रास कमी होईल आणि पुन्हा एकदा गणपतीच्या आधी, गणपती उत्सवाच्या आधी हा रस्त्याचं काम जे आहे ते लोकांना समाधानकारकरित्या पूर्ण झालेलं असेल एवढं मात्र निश्चित.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कुडाळ पिंगुळी गावात रेल्वेच्या रुळांची चोरी झाल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. सार्वजनिक स्मशानभूमीच्या दुरुस्तीच्या कामासाठी हे रूळ वापरण्यात आले असा आरोप शिवसेनेनं केला आहे. या प्रकरणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे माजी आमदार वैभव नाईक आणि परशुराम उपरकर यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी रेल्वे सुरक्षा बलाच्या कणकवली कार्यालयात धडक दिली. RPFचे निरीक्षक राजेश सुरवाडे यांना यावेळी जाब विचारण्यात आला. ही रुळं रेल्वे कर्मचाऱ्यांच्या मिलीभगतीने एका भंगार व्यावसायिकानं चोरून नेल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. त्यानंतर या रुळांचा वापर स्मशानभूमीच्या बांधकामासाठी झाल्याचं सांगण्यात आलंय. शिवसैनिकांनी जोरदार घोषणाबाजी करत निषेध केला, तसेच दोषींवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी देखील केली. यावेळी युवा सेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक, कणकवली तालुका प्रमुख कन्हैया पारकर यांच्यासह अनेक शिवसैनिक उपस्थित होते.
नाही, मला माझ्याकडे कंप्लेंट येईल ते म्हणा.
मग चालेल, हे तुमच्या खरं हो, पण कोणी नाही रेल्वे
हो, तुमची फाईल गेली हो, फाईल आता रेल्वे रिक्षेमध्ये गेली तर कंप्लेंट कोण करणार?
फाईल आहे ना, फाईल तुमची आहे. तुमच्या वस्तूंची चोरी झाली.
हे साहेब, हे आता कोण दिसतायत ना साहेब?
एक मिनिट, ओरडू नका, ओरडू नका ना.
ओरडू नका म्हणजे तुम्हाला सांगत नाही मी. ओरडू नका म्हणजे काय?
ओरडा म्हणजे काय?
नाही, तुम्ही
ओरडू नका म्हणजे काय?
तुमच्या वस्तूंची चोरी झालेली आहे, तुमच्या
त्याला तुम्ही उलट विचारताय,
कोणाला?
वस्तूंची चोरी झाली आहे.
त्याला उलट विचारताय, प्रश्न विचारताय.
उलट तुम्ही त्याला शाबासकी द्यायला पाहिजे.
तुम्ही चोरी घेतली पाहिजे,
हो,
तुमची शाबासकी
तुम्ही चोरी घेतली पाहिजे तिथे. ओरडू काय, ओरडू काय?
लक्षात घ्या, तुमचे जेई सावंतवाडीचे जेई
तुम्ही शाबासकी द्यायला पाहिजे त्याला.
आणि त्याला
मांजरेकर म्हणून
तुमच्या काय तुम्ही पैसे घेताय का
काय धमकी देता काय? त्याला धमकी देता काय? ओरडू नका म्हणजे काय?
नाही नाही
ह्याच्यासाठी घेताय? तुमची प्रॉपर्टी
ओरडू नका म्हणजे काय?
नाही नाही, तुम्ही शांत बोला ना साहेब.
ओरडू नका म्हणजे काय? नाही, शांत बोला म्हणजे काय? त्याला तुम्ही उलट प्रश्न विचारताय.
प्रॉपर्टी तुम्हाला कशाला ठेवलंय?
नाही नाही, शांत बोला नाही.
प्रॉपर्टी ठेवलंय ना.
आमचा आवाज तसा आहे, आम्ही तिथे आलेलो आंदोलन आहे.
नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे साहेब, तुमचा आवाज आहे ना.
नाही, तुम्ही आता ही चोरी केलेली, हे रूल कुठले आहेत? आणि आणि जरा इकडे बोर्ड आणतो.
हे रेल्वेचे नाहीत का?
हे रूल कोणाचे आहेत सांगा? हे रूल कोणाचे आहेत? हे रेल्वेचे रूल आहेत की कोणचे आहेत सांगा बघूया.
मी एक्सपर्ट ओपिनियन आहे का?
नाही, हे रेल्वेचे दिसत नाही.
नाही, मला मी एक्सपर्ट ओपिनियन.
मग चालेल, हे तुमच्या खरं रेल्वेचे आहेत की नाही सांगा बघूया.
ठीक आहे, कदम साहेब कुठे आहेत? कदम साहेबला बोला. कदम साहेब,
तिथे सावंतवाडीचे की नाही जेई की नाही मांजरेकर म्हणून त्या ठिकाणी येऊन गेलेत.
तुम्ही आता चला आमच्यावर, चला तिथे.
हे बघा, माझ्याकडे कंप्लेंट जर आली असती,
हा नाही, आता तुमच्याकडे कंप्लेंट आम्ही
मांजरे
माझ्याकडे नाही आली.
करतो, आता कंप्लेंट करतो, आता कंप्लेंट करतो. आता ही कंप्लेंट करा तुम्ही.
हो, करा ना, करा ना.
चला, ही कंप्लेंट तुमच्या यांचं नाव लिही बघूया. यांचं वरती नाव कोण जरा नितीन, यांच्यावर नाव लिही बघूया.
हो, माझं नाव लिहा, सगळं काही करा.
यांचं नाव लिही. तुमचं नाव काय?
तयार आहे.
राजेश सुरवाडे.
राजेश सुरवाडे, इन्स्पेक्टर RPF, यांच्या नावावर कंप्लेंट आहे. आता तुम्ही सर्वसामान्य माणसं, त्याला न्याय मिळत नाही.
दे दे कंप्लेंट. नाव ओळख नाव रिपोर्ट आणि.
तो तुमच्या सुमोठं तुमच्या प्रॉपर्टीची ऐका तरी, तुम्हाला पगार 1-1 लाख रुपये पगार तुम्हाला देत आहे सरकार रक्षण करताना.
अहो, मी त्यांच्या ऐका ना तुमच्या, अहो तसं काय बोलताय तुम्ही 1-1 लाख?
नाही नाही, पगार नाही मिळत तुम्हाला. ओ सरकारने तुमचं रक्षण, ओ फेवर नाही, नाही, तो सर्वसामान्य माणूस एक महिना न्याय मागतोय, एक महिना न्याय मागतोय तो.
अहो, असं काय बोलताय? मी त्याच्या फेवरमध्ये बोलतोय. अहो, मी हे म्हणतोय का नाही?
नवी मुंबईतील घणसोली सिम्प्लेक्स परिसरात रविवारी रात्री एक धक्कादायक घटना घडली आहे. एका मद्यधुंद पोलिसाच्या भरधाव वाहनानं दुचाकीस्वाराला उडवून दिल्याची भीषण घटना CCTVमध्ये कैद झाली असून सोशल मीडियावरती व्हायरल होती आहे. घटनास्थळी मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांचे अधिकृत वाहन अतिशय वेगात आणि निष्काळजीपणाने चालवले जात होते. संतुलन बिघडल्यानं गाडीने थेट दुचाकीवर जोरदार धडक दिली. टक्कर इतकी जोरदार होती की दुचाकीस्वार रस्त्यावर दूर फेकला गेला आणि गंभीर जखमी झाला. याबाबत माहिती मिळताच स्थानिक पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. वाहनाची तपासणी केली असता दारूच्या उघड्या आणि बंद बाटल्या आढळून आल्यात. यामुळे वाहन चालवणारा पोलीस मद्यधुंद अवस्थेत होता असा संशय बळावलाय. सध्या या प्रकरणाची अंतर्गत चौकशी सुरू असून दोषी पोलीस अधिकाऱ्याची ओळख पटवून त्याच्यावर कठोर कारवाई करण्याची तयारी सुरू आहे. पनवेल शहरातील नागरिकांना त्रास देणाऱ्या समस्यांवर आज uddhav thackeray गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि शिवसैनिकांनी पनवेल महापालिकेवर जोरदार मोर्चा काढला. रस्त्यांवरील खड्डे, अपुरा पाणीपुरवठा आणि पालिकेकडून लादण्यात आलेल्या अतिरिक्त करामुळे सामान्य नागरिक त्रस्त झाले. मोर्चात महिलांचा आणि युवकांचा देखील उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. आंदोलकांनी पालिका प्रशासनाला धारेवर धरलं. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघात वाढत असल्याचं निदर्शनास आणलं. खारघर सह संपूर्ण पालिका हद्दीत पाणीपुरवठा नियमित करावा असा ठाम आग्रह आंदोलकांनी धरला. मोर्चा संपल्यानंतर पालिका अधिकाऱ्यांना निवेदन देखील देण्यात आलं.
डीजी शिपिंगने 1 ऑगस्ट रोजी जारी केलेल्या आदेशामुळे भारतीय सीफेअर्सच्या भविष्यावर मोठं संकट निर्माण झालंय. Global Seafarers Union of India यांच्या मते हा आदेश अन्यायकारक, आधारहीन आणि हजारो नाविकांना रोजगारापासून दूर करणारा आहे. या आदेशानुसार भारतात कार्यरत विदेशी समुद्री प्रशिक्षण संस्थांच्या प्रमाणपत्रांना अमान्य करण्याची भूमिका घेतली असून त्यामुळे 50,000 ते 1 लाख भारतीय नाविकांवर बेरोजगारीचं संकट ओढवण्याची शक्यता आहे. गौरव पोरवाल यांनी या आदेशाविरोधात रिट पिटिशन दाखल केली असून यामध्ये न्यायालयीन दिलासा देखील मिळाला आहे. या एकतर्फी आदेशामुळे भारतीय समुद्री क्षेत्राला मोठा फटका बसणार आहे आणि सरकारने जर यावर तोडगा काढला नाही तर लोकशाही मार्गाने आंदोलन हाती घेतलं जाईल असा इशारा देखील देण्यात आला आहे.
मैं Gaurav Porwal, Global Seafarers Union of India, जिसके की चेयरमैन आमदार बालाराम पाटिल साहब हैं। हमने अभी जो लड़ाई चल रही है डीजी शिपिंग पे, वो जो उन्होंने अभी सर्कुलर 31/2025 इशू किया, जिसमें कि foreign flags like Panama, Honduras, Belize, Cooks Islands and other countries, वो जहाँ पे ब्लॉक करने जा रहे थे कि ये जब तक वेरीफाई नहीं होते हैं तब तक हम इन सीफेरर्स को ज्वाइन नहीं करने देंगे। इसके लिए हम लोगों ने 27 जुलाई 2025 को माननीय हाई कोर्ट में एक रिट पिटीशन फाइल करी, जिसका ऑर्डर 1 तारीख को निकला और 1 तारीख के ऑर्डर में सारी दलीलें सुनने के बाद माननीय हाई कोर्ट ने हम लोगों के और नाविक भाइयों के फेवर में डिसीजन दिया कि कोई भी अथॉरिटी साइन ऑन और साइन ऑफ से उन नाविक भाइयों को नहीं रोक सकती और कोई भी परमिशन उन्होंने डीजी शिपिंग को नहीं दिया कि आप इसमें कोई भी इंटरफेरेंस कर सकते हैं।
रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूण तालुक्यातील कुटरे ग्रामपंचायतमध्ये माझी वसुंधरा अभियान 6.0 अंतर्गत वृक्ष लागवड उपक्रम उत्साहात पार पडला. कृषी दिनानिमित्त गावातील कुटुंबांना सुपारी रोपे वाटप करण्यात आली. तसेच 30 जुलै रोजी JY Shirke high school परिसरात आणि सार्वजनिक ठिकाणी आवळा, जांभूळ, सुपारी, सोनचाफा आणि वड यांची लागवड करण्यात आली. एक पेड माँ के नाम या भावनिक संकल्पनेतून हे वृक्षारोपण करण्यात आले आहे. ही झाडं 3 वर्षे जगवण्याचा निश्चय ग्रामस्थांनी केला. या उपक्रमात सरपंच संजीव कुमार गुजर, उपसरपंच सुरभी जाधव, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक मंगेश पांचाळ, शाळेचे मुख्याध्यापक PD Patil, anganwadi सेविका, आशा कार्यकर्त्या, कृषी कन्या सानिका साळवी आणि त्यांच्या सहकारी यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
पनवेल तालुक्यातील खिडूकपाडा गावात नव्या रुग्णवाहिका सेवा आणि भाजप जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडलं. आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभुदास भोईर यांच्या पुढाकारानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी खासदार रामशेठ ठाकूर, भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नगरसेवक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्यात काही माथाडी कामगारांचा पक्षप्रवेश देखील पार पडला. खिडूकपाडा गावासाठी रुग्णवाहिका सेवा ही एक आरोग्यदायी सोयीची पायरी ठरणार आहे. आपत्कालीन वेळी गरजूंना वेळेत उपचार मिळावेत यासाठी सेवा उपयुक्त ठरेल.
मला असं वाटतं की तुमच्या मतदारसंघाचं जे प्रतिनिधित्व करतात प्रशांत ठाकूर हे सिनियर आमदार आहेत आणि महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख अत्यंत कर्तृत्ववान, शांत, संयमी आणि कामाचा प्रचंड झंझावात असलेला नेता अशी आहे. आपल्या सगळ्यांना प्रतीक्षा होती कदाचित त्यांना मंत्रिपद मिळेल. ते आमचेही काँग्रेसमध्ये असल्यापासून मित्र आहेत. आम्हालाही असं वाटलं होतं की कार्यक्षम मंत्री या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये त्यानिमित्तानं रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व होईल, परंतु निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती माझ्या माहितीप्रमाणे येत्या काळामध्ये एखादी मोठी जबाबदारी, ज्या जबाबदारीच्या माध्यमातून पनवेल, रायगड आणि कोकणला न्याय देता येईल अशी मोठी जबाबदारी प्रशांत ठाकूर यांना मिळेल अशी दाट शक्यता आहे. आमच्या त्यांना शुभेच्छा देखील आहेत. त्याचं कारण असं आहे की रायगड जिल्ह्याचं प्रवेशद्वार आहे पनवेल, छत्रपती शिवाजी महाराजांची ही भूमी आहे आणि या कर्तृत्ववान माणसांमुळं हा मतदारसंघ राज्यामध्ये ओळखला जातो. त्यामुळं आमच्याही त्यांना शुभेच्छा आहेत.
कामाचा धडाका तर तुम्हाला पत्रकार मंडळी सर्वांना माहिती आहे का मी करत आलो आहे, फक्त एवढंच का माझं काम दिसत नव्हतं. पण भाजपा हा पक्ष असा आहे का प्रत्येक कार्यकर्त्याला मोठा करतो, मगून आपल्याला आज माझं काम दिसतोय आणि कार्यकर्त्याला जर मोठा उत्सव भेटतोय तर मग तसाच मी एक कार्यकर्ता आहे आणि मला तो ताई माझी ताकद आणि हिंमत दिली, त्या पद्धतीने मी काम करतो आणि पहिल्यापासून करत गेलो आणि आताही करत आहे. ॲम्ब्युलन्स सेवा मोफतच असली तरच फायदा, नाही तर निस्ती ॲम्ब्युलन्स देऊन फायदा काय? तर ॲम्ब्युलन्स सेवा पूर्ण मोफत असणार ती पण माथाडी कामात बघा तुम्ही बघता तुम्ही आपल्या एशियामध्ये सगळ्यात मोठा असणारा मार्केट आहे आणि त्यांना मार्केट माथाडी कामगारांना इथे हानी दुर्घटना घडत असतोय, कारण की लोकांचा व्यवहार आहे, काय ना काय होतच असतो. पण अजूनपर्यंत माथाडीचे जे नेते असतील कुणी असतील, तुम्ही सगळे पत्रकार मंडळी बघतो, कारण अजूनपर्यंत जे त्यांचा विचार करायला पाहिजे तो कुणी विचार नव्हता केला. एक मी छोटासा कार्यकर्ता म्हणून आणि आपण नक्की काय समाजासाठी केला पाहिजे म्हणून आज मी एक मोफत ती ॲम्ब्युलन्सची सुविधा ठेवली.
कर्जतमधील कैलासवासी अनंत श्रीधर ओक वनौषधी संशोधन आणि संवर्धन प्रतिष्ठान यांच्या वतीनं ग्रामीण भागातील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला.
वावरले, ठाकूरवाडी, बुरुंजवाडी, निंबारवाडी, टेपाचीवाडी, गावंडवाडी आणि बांगरवाडी येथील जिल्हा परिषद शाळांमधील एकूण 195 विद्यार्थ्यांना दप्तर, वह्या, कंपास, रंगसाहित्य यांसारखे साहित्य वाटप करण्यात आले. याशिवाय कर्जत आणि खालापूर तालुक्यातील 8 वाड्यांमध्ये शिकवणी वर्ग देखील सुरू करण्यात आले आहेत. या उपक्रमाला आरडा मेहर चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई यांचे विशेष सहकार्य लाभले. अशोक शेडगे, विष्णू गावंडा आणि दत्ता हिंडोला यांनी या उपक्रमासाठी विशेष मेहनत घेतली असून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठीचा आधार देण्याचं काम हे उपक्रम करत आहेत. पालीत यंदा दहीहंडी महोत्सवात उत्सवाचा जल्लोष आणि पारंपरिक थरार अनुभवायला मिळणार आहे. भाजप नेते प्रकाशभाऊ देसाई यांच्या संकल्पनेतून सुधागड तालुका भाजपच्या वतीनं भव्य दहीहंडी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेचं विशेष आकर्षण ठरणार आहे 2,22,222 रुपयांचं पारितोषिक, आकर्षक चषक आणि विजेत्या गोविंदा पथकांसाठी भरघोस बक्षिसं. विशेष म्हणजे सर्व गोविंदा पथकांना स्पर्धेसाठी विनामूल्य प्रवेश असेल, ही घोषणा खुद्द प्रकाशभाऊ देसाई यांनी केली आहे. नाव नोंदणीसाठी आणि अधिक माहितीसाठी सुशील शिंदे, वैभव जोशी, शिरीष सकपाळ, रोहन दगडे, सुचित बारसकर, श्रीकांत ठोंबरे, अक्षय खोडागळे यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
सुधागड तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीने आणि माननीय प्रकाशभाऊ देसाई या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते त्यांच्या संकल्पनेतून मागील कित्येक वर्ष म्हणजे जवळपास 22-25 वर्ष या ठिकाणी दहीहंडी उत्सव साजरा होत आहे. त्याच संकल्पनेतून यावर्षी सुधागड तालुका भारतीय जनता पक्षाच्या वतीने 2,22,222 रुपयाची अतिशय मोठी अशी दहीहंडी या ठिकाणी सुधागडमध्ये त्यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी होत आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या प्रत्येक गोविंदांना म्हणजे जर 7 थर त्यांनी जर का रचले तर त्यांना 10,000 रुपयाचं मानांकन या ठिकाणी देण्यात येणार आहे. या दहीहंडीमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचं देखील नियोजन करण्यात येणार आहे. या ठिकाणी अशी सुसज्ज व्यवस्था माननीय प्रकाशभाऊ देसाई यांच्या प्रयत्नातून होत आहे. माननीय प्रकाशभाऊ देसाई यांनी आता आमची जी काही बैठक या ठिकाणी झाली त्याच्यामध्ये भाऊंनी असं सांगितलेलं आहे की कोणत्याही स्वरूपाचं मूल्य किंवा फी या ठिकाणी कोणत्याही मंडळाकडून घ्यायचं नाही. त्याच्यामुळं त्यांचं आपल्या या मंडळांचं या ठिकाणी आम्ही सर्वच जण विनामूल्य येण्यासाठी देखील त्या निमित्ताने आवाहन करतो आणि आपलं सर्वांचं या ठिकाणी आम्ही स्वागत देखील करू.
सिंधुदुर्गात गणेशोत्सवाची लगबग सुरू झाली आणि पारंपरिक मूर्तिकार आपल्या खास शैलीत बाप्पा साकारण्यात मग्न आहेत. हिंदू संस्कृतीतील सर्वात मोठा गणेशोत्सव सण काही आठवड्यांवर येऊन ठेपल्यानं मातीच्या मूर्तींना मागणी वाढली आहे. पूर्वी तळकोकणात स्थानिक चिखलयुक्त मातीचा वापर करून गणेश मूर्ती घडवल्या जायच्या. हल्ली शाडू माती आणि POP यांचा वापर वाढला असला तरी आजही काही पारंपरिक मूर्तिकार चिखलयुक्त मातीचा वापर करत असल्याचं चित्र सिंधुदुर्गात पाहायला मिळत आहे. ही माती दिसायला आणि साजेशी मूर्ती घडवण्यासाठी योग्य असल्यामुळे काही मंडळं आणि घरगुती भक्तगण यांच्याकडून अशा मूर्तींना विशेष मागणी आहे. मूर्ती घडवण्याच्या प्रक्रियेत पारंपरिकतेचा वारसा जपत कोकणात बाप्पाच्या आगमनाची जय्यत तयारी सुरू झाली आहे.
मातीची मूर्ती ही पूजनीय आहे, म्हणून आता प्रत्येक गणेश भक्तांना कळून चुकलेलं आहे की मातीचीच मूर्ती असावी. त्याच्यापूर्वी काहींना माहीत नव्हतं, त्यावेळी ते प्लास्टरकडे झुकले होते, पण पुन्हा ते मातीच्याच मूर्त्यांकडे वळलेले आहे. बरेच लोक मातीच्याच मूर्तीसाठी येतात इथे. आमच्याकडे मुद्दाम मातीच्या मूर्तीसाठी येतात, मग तो 1 फुटाची असो किंवा 8 फुटाची, मातीच्याच मूर्त्या गोव्यापर्यंत नेल्या जातात इथे. पण ज्यांना श्रद्धा भावना आहे, ज्यांची मातीचाच हवा, अशा लोकांच्याच प्रतिमा मूर्त्या आमच्याकडे असतात. आमच्याकडे आता जवळजवळ 60 फोटो आहेत, 60 फोटो आहेत, 60 तऱ्हेच्या गणपती आहे, म्हणजे त्याच्यापेक्षाही जास्त आहेत, पण 60 फोटो म्हणजे त्या फोटोप्रमाणे केलेला गणपती आहे. आता मीडियामध्ये किंवा कुठं आणखी अशा फोटो मिळतात, ते लोक बरेच फोटो घेऊन येतात, आपल्याला असा गणपती पाहिजे म्हणून. आम्ही आता ऑर्डर बंद केली आहे, मग आता आजही काही असलं तर नाही घेणार, कारण आता आमचं पेंटिंगला सुरुवात केली आहे. ज्यांना आणि जसा गणपती हवा आपला तसा जर हवा असेल तर तो लवकर पार्ट घेऊन येतो, फोटो घेऊन येतो, मग त्याप्रमाणे आम्ही त्यांना करू.
पेण तालुक्यातील निफाड गावचे रहिवासी आणि 17 वर्ष भारतीय सैन्य दलात सेवा बजावून निवृत्त झालेल्या हवालदार कमलाकर भौंड यांचे वरसई आणि जावळी परिसरात भव्य स्वागत करण्यात आले. वरसई हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी त्यांची मिरवणूक ढोल ताशा, लेझिम, फुलांची उधळण आणि देशभक्तीपर घोषणांमध्ये काढली. जावळी ग्रामस्थ, महिला, तरुणांनी बाईक रॅली, डीजे आणि तिरंगा हातात घेऊन त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर जावळी सभागृहात सेवापूर्ती आणि सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. स्वागतावेळी कमलाकर भौंड यांनी देशसेवेतील अनुभव, शिस्त आणि शौर्याच्या आठवणींना उजाळा देत ग्रामस्थांच्या प्रेमानं भारावल्याचं सांगितलं.
जावली ग्रामस्थ, वसई ग्रामस्थ, निफाड ग्रामस्थ, ग्रामपंचायत, ग्रामसेविका मॅडम, एवढ्या मोठ्या उत्साहाने आणि जल्लोषाने हा कार्यक्रम होईल अशी मला अपेक्षा नव्हती. पण आपला मितेश याचा मला एक दिवस फोन आला. तो म्हणाला, तू कधी येतोयस काय? मी म्हणलं, अरे आंबेगावमध्ये कार्यक्रम ठरलाय, तिकडे करायचा आहे. तो म्हणला, नाही, तू आपल्या इथून गेलायस, आपल्या ह्या रोड, आपल्या खोऱ्यातून गेलायस तू, तर आपल्या इकडे कार्यक्रम झाला पाहिजे.
त्यांनी हा एवढा मोठा नियोजन, जावली ग्रामस्थ यांनी केलेला नियोजन, मित्रमंडळ यांचा मी धन्यवाद करतो, मनापासून धन्यवाद करतो. एक माय मावळ्या त्यांना मला एक सांगायचंय की शिवाजी महाराजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं जिजामातेनं, म्हणून हे एवढं स्वराज्य उभं राहिलं. तर हे आमच्यासारखे जे सैनिक आहेत, पोलीस दलात जाणारे विद्यार्थी आहेत, त्यांना घडवण्याचं काम हे फक्त माय मावळ्या करू शकतात. जर माय मावळ्या जर म्हणल्या की माझा मुलगा देश सेवेसाठी जाऊ शकतो, महाराष्ट्रासाठी पोलीस मध्ये तरी जाऊ शकतो, त्यांनी जर ठरवलं तर हे सर्व नक्कीच करतील, मी यांची अपेक्षा करतो. कारण माझा एक किस्सा सांगतो तुम्हाला. मी आर्मीमध्ये होतो, माझं लग्न करायचं होतं. ज्यावेळेस माझे वडील घराघरात जायचे, म्हणजे मुली बघायला जायचे, त्यावेळेस कुठे मुलगा कामाला? आर्मीमध्ये. नाही, आमची मुलगी नाही असे म्हणायचे. एवढी आपली लोक घाबरतात घाबरतात. तुमच्या समोरूनच गेलो मी इथून. या देवळामध्ये आम्ही बस लागायची, देवळामध्ये बसायचो. इथे शरद दादा झालं, हे झाले, आम्हाला ओरडायचे, तुम्ही काय करताय, टाइमपास करताय, काय करताय. पण नाही, ते आम्हाला ओरडत होते, एक चांगली लाईन दाखवत होते की बाबा तुम्ही शिका, काहीतरी करा, आपल्या इकडून कोणी नाही. त्यांचं ऐकत माझं शिक्षण इथून 8वी ते 10वी वर्ष शाळेमध्ये झालो. इथे 3 वर्ष त्यांनी पुणे कोटळत होते ते. त्याच्यामुळे त्यांनी माझ्याकडे लक्ष दिलं, त्यांनी सांगितलं बाबा शिकणं हे सर्वात मोठी गोष्ट आहे.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.